श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आहे एकोणीस मे दोन हजार चोवीस, वार रविवार आणि आज आलेली आहे mohini akadashi. mohini akadashi भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. मोहिनी हा भगवान विष्णूंचा एकमेव स्त्री अवतार आहे. तो त्यांनी समुद्र मंथनानंतर उदयास आलेल्या अमृत पात्राचे रक्षण करण्यासाठी घेतला होता. मोहिनी एकादशीच्या दिवशी काही विशेष उपाय केल्यास भगवान विष्णूंच्या आशीर्वादाने ग्रहांची स्थिती सुधारते. या एकादशीच्या दिवशी काही खास उपाय केल्याने जीवनामध्ये आणि कुटुंबात नेहमी प्रगती होते आणि सुख शांती कायम राहते. तर असंच अत्यंत प्रभावी उपाय आज रविवारी मोहिनी एकादशीच्या दिवशी तुम्हाला करायचा आहे. या उपायामध्ये संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळत असताना तुम्हाला कोणता मंत्र पठण करायचा आहे, नंतर त्या वस्तूचं तुम्हाला काय करायचं आहे, यासोबतच ही वस्तू संध्याकाळी कापुरासोबत जाळल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये आलेल्या दुःख दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल आणि तुमची घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होईल. ही सगळी माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तसेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. त्यामुळे जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. धार्मिक शास्त्रानुसार मोहिनी एकादशीच्या दिवशी उपवास केल्यास भक्तांना पापांपासून मुक्ती मिळते. पण हे व्रत करणं, उपवास करणं प्रत्येकाला शक्य होत नाही. म्हणूनच काही साधे सोपे उपाय करून देखील आपण या व्रताची संपूर्ण फलश्रुती मिळवू शकतो. तर बघा, आपल्याला अडचणींचा, समस्यांचा सामना करावा लागतो. यामध्ये आर्थिक समस्या असतील, शारीरिक समस्या असतील, मानसिक समस्या असतील. तर तुम्ही खूप कष्ट केलेत, मेहनत केलीत तरी देखील तुमच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही, तुमची प्रगती होत नाही, घरामध्ये पैसा येत नाही आणि आलेला पैसा घरामध्ये फार काळ टिकत नाही. या ना त्या कारणाने तो घराबाहेर निघून जातो. मग तुमच्या मागे लागलेले आजारपण असतील, घरामध्ये एखादी व्यक्ती आजारी पडली तर ती बरी होत नाही, ती बरी झाली की लगेच दुसरी व्यक्ती आजारी पडते. या सगळ्यामध्ये घरात आलेला पैसा खर्च होतो आणि महिना अखेरीस तुमच्याजवळ काहीही उरत नाही आणि त्यासाठी तुम्हाला कर्ज घ्यावं लागतं आणि असं करत करत कर्जाचा डोंगर वाढत जातो आणि आर्थिक समस्या ज्या आहेत त्या काही केल्या संपत नाही. तुमच्या घरात असलेली नकारात्मकता, वास्तुदोष किंवा तुम्हाला असलेले दोष, ज्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे दोष म्हणजे तुम्हाला जर पितृदोष असतील तर तुम्ही कोणत्याही कार्यामध्ये हात टाकाल तर त्यामध्ये तुम्हाला यश मिळत नाही. तुमच्या मुलाबाळांचे विवाहाचे वय उलटून गेले तरी त्यांचे विवाहाचे योग जुळून येत नाहीत.
आणि अनेक जोडप्यांना लग्नाला खूप वर्षे उलटून गेले तरीही संतान प्राप्त होत नाही. यासारख्या समस्या तुम्हाला पितृदोष असेल तर नक्कीच उद्भवू शकतात. म्हणूनच एकादशीच्या दिवशी पितृदोषांपासून मुक्ती मिळवण्यासाठी देखील हे साधे उपाय तुम्ही करू शकता आणि तुमच्या घरामध्ये असलेले अनेक अडचणी, दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट करू शकता. तर आज आलेली वैशाख महिन्यातील mohini akadashi अतिशय महत्त्वाची आहे, त्यामुळे आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर बघा, संध्याकाळी दिवे लागण्याची वेळ म्हणजे साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान तुम्हाला उपाय करायचा आहे. पण त्या वेळेमध्ये जर तुम्हाला हा उपाय करणं शक्य नसेल तर संध्याकाळी साडेसहापासून ते रात्री अकरा वाजेपर्यंत हा तुम्ही उपाय करू शकता. तर संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस म्हणजेच लक्ष्मीच्या आगमनाच्या वेळी हा उपाय आपल्याला करायचा आहे. देवघरासमोर बसूनच हा करायचा आहे, पण त्यापूर्वी आपल्याला देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून घ्यायचे आहे. आज एकादशी तिथी आहे, त्यामुळे तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा. लक्ष्मी प्राप्तीसाठी ही सेवा आपल्याला करायची आहे. त्याचबरोबर तिथे धूप देखील ओवाळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला देवघरासमोर एक आसन टाकायचं आहे. तिथे बसून हा उपाय करायचा आहे आणि त्यासाठी आपल्याला एक मातीचे भांडे लागणार आहे. मातीचे मोठे भांडे असेल तर उत्तमच आहे आणि जर नसेल तर तुम्ही एखादं तामण घ्या किंवा एखादी छोटी पंटी वापरली तरी चालेल. तर या उपायासाठी मातीचे भांडे पूर्ण काळे होऊ नये यासाठी काय करायचे आहे, एखाद्या कुंडीतील थोडीशी माती आपल्याला टाकायची आहे, जेणेकरून आपण जो उपाय करणार आहोत त्यामुळे मातीचे भांडे गरम होणार नाही आणि ते काळं पण होणार नाही. आता त्यानंतर आपल्याला पाच भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर जो आहे तो सकारात्मक लहरींचा घरामध्ये संचार वाढवतो, त्यामुळे पाच भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या. भीमसेनी कापूर घरामध्ये नसेल तर साधा कापूर घेतला तरी चालेल, पण साधा कापूर घेणार असाल तर मग त्याच्या सात वड्या घ्यायच्या. त्यानंतर तुम्हाला एक तेजपत्ता घ्यायचा आहे. हा तेजपत्ता आहे तो चांगला बघून घ्यायचा आहे. कुठेतरी तुटलेला किंवा कीड लागलेला, फाटलेला असा तेजपत्ता नसावा. चांगला पाहून तुम्हाला तेजपत्ता घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला चार अख्ख्या लवंगा फूल असलेल्या यासोबत घ्यायच्या आहेत. तेजपत्ता किंवा चार फुलं असलेल्या लवंगा घेणार आहोत. देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय मानल्या जातात. त्यांच्या सुगंधाने आपल्या घरामध्ये देवी लक्ष्मी आकर्षित होते, घरामध्ये सुख समृद्धी येते. म्हणून या दोन वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत. त्यानंतर पाच भीमसेनी कापराच्या वड्या आपण घेतलेल्या आहेत. त्यावरती आपल्याला शुद्ध gaiche tup टाकायचे आहे. अगदी एक चमचा टाकले तरीही चालेल. यामुळे कापूर जो आहे तो बराच वेळ प्रज्वलित राहतो आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण तसे शुद्ध गाईच्या तुपाचा वापर करत असतो. आता त्यावरती आपल्याला हे तेजपान आणि त्यासोबतच चार फूल असलेल्या लवंगा टाकायच्या आहेत.
आणि त्यानंतर हा भीमसेनी कापूर जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. लक्षात ठेवा की हा उपाय करत असताना आपल्या घराचे मुख्य प्रवेशद्वार आपल्याला उघडे ठेवायचे, खिडक्या दारे उघडी ठेवायची आहेत. तर या सर्व वस्तू प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला एका मंत्राने पठण करायचे आहे. मोहिनी एकादशीच्या दिवशी या मंत्राचे पठण केल्यामुळे तुमच्या आयुष्यात सर्व दुःख दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल. तो मंत्र असा आहे, कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने क्लेनाशाय गोविंदाय नमो नमः. याचा अर्थ असा आहे की मी वासुदेवाचा पुत्र आणि परमात्मा भगवान श्रीकृष्णाला नमन करतो, जो भक्तांच्या दुःखांचा नाश करतो आणि गोविंदा म्हणून ओळखला जातो. या मंत्राचा तुम्हाला पठण करायचं आहे. त्यानंतर ते मातीचे भांडे तुम्हाला उचलायचं आहे आणि देवघरावरून तीन वेळा हे ओवाळून घ्यायचे आहे. पूर्ण घरामध्ये हे मातीचे भांडे फिरवत असताना याच मंत्राचा तुम्हाला jap करायचा आहे आणि सांगितल्याप्रमाणे खिडक्या दारे उघडी ठेवायची आहे. त्यानंतर आपल्या घराच्या बाहेर जायचं आहे. आपल्या मुख्य घराच्या प्रवेशद्वारावरून हे मातीचे भांडे तीन वेळा ओवाळून घ्यायचे आहे. घराच्या अंगणात असलेली तुळशीजवळून हे मातीचे भांडे तीन वेळा ओवाळून घ्यायचे. त्यानंतर आपल्या घराच्या उंबरठ्याबाहेर मातीचे भांडे जोपर्यंत ह्या वस्तू जळून जात नाहीत तोपर्यंत तिथेच ठेवायच्या. शक्य असेल तर मुख्य प्रवेशद्वार उघडा ठेवायचा, शक्य नसेल तर सेफ्टी डोर लावून घ्यायचं. कापुरासोबत या वस्तू जाळल्यामुळे तुमच्या घरामध्ये असलेली नकारात्मकता, वास्तुदोष, पितृदोष संपूर्णपणे नष्ट होतात. एवढा हा प्रभावी उपाय आहे. जेव्हा कापुरासोबत या सर्व वस्तू जळून पूर्णपणे शांत होतील त्यावेळेस त्या मातीच्या भांड्यामध्ये तुम्हाला पाणी टाकायचं आहे आणि ही जी रक्षा तयार झालेली आहे ती रक्षा तुम्हाला झाडाच्या मुळाशी जाऊन टाकायची आहे. असा हा प्रभावी उपाय तुम्हाला नक्की करायचा आहे.